मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडे अकरा वाजता नागपुरातील महाल परिसरात विश्व हिंदू परिषद बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी औरंगजेबची कबर हटाव असे नारे देत आंदोलन केलं. हे आंदोलन करताना त्यांनी गवताच्या पेंढ्या असलेली प्रतिकात्मक कबर जाळली. या आंदोलनानंतर गणेशपेठ पोलिसांनी आंदोलकांवर अपराध क्रमांक एकशे चौदा दोन हजार पंचवीस नुसार भारतीय न्याय संहिता दोनशे नव्याण्णव सदतीस ऑब्लिक एक तीन सह एकशे पस्तीस महाराष्ट्र पोलीस कायदा अन्वये गुन्हा दाखल केला आंदोलकांवर. दुपारी तीन वाजून नऊ वाजता हा गुन्हा दाखल झाला. त्यानंतर सायंकाळी एक अशी अफवा पसरली की सकाळच्या आंदोलनामध्ये जी प्रतिकात्मक कबर जाळली त्याच्या कापडावर धार्मिक मजकूर होता आणि अत्तररोड न मधील नमाज आटपून दोनशे अडीचशे जमाव नारे देऊ लागला. याच लोकांनी आग लावून टाका, जला दो, खतम कर दो असं घोषणा देऊ लागले. असे हिंसक बोलणे सुरू केल्याने पोलिसांनी त्यांना हटवलं, बळाचा वापर केला. यापूर्वी बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांविरुद्ध तक्रार द्यायची आहे अशी मागणी करण्यात आल्याने त्यांना गणेशपेठ पोलीस ठाण्यात आणण्यात आलं. त्यांची तक्रार घेऊ ऐकून घेण्यात आली. एकीकडे पोलिसांची कारवाई सुरू असताना दुसरीकडे हंसापुरी भागात दोनशे तीनशे लोक हाता हातात काट्या घेऊन दगडफेक करू लागले. त्यांच्या तोंडावर फडके बांधले होते. या घटनेत बारा दुचाकींचं नुकसान झालं. या घटनांमध्ये काही लोकांवर घातक शस्त्राने वार करण्यात आले, घरांवर दगडफेक करण्यात आली. तिसरी घटना भालदारपुरा भागात सायंकाळी साडेसात वाजता झाली. शंभर दोनशे लोकांचा जमाव तिथे होता. येथे पोलिसांवर हल्ले झाले आणि त्यामुळे पोल अश्रुधूर आणि सौम्य बळाचा वापर करावा लागला. या घटनेत क्रमांक एक क्रेन, दोन जे सी बी, काही चारचाकी वाहनं जाळण्यात आली. या संपूर्ण घटनेमध्ये सभापती महोदय तेहतीस पोलीस जखमी झालेले आहेत. यामध्ये तीन पोलीस उपायुक्त दर्जाचे अधिकारी आहेत, ते गंभीर जखमी आहेत. दगडफेक केली आणि कुऱ्हाडीने देखील त्यांच्यावर हल्ला केलेला आहे. त्यामध्ये पाच नागरिक आहेत, त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. एक I C यूमध्ये आहे. एकूण तीन गुन्हे गणेशपेठ पोलीस ठाण्यात दाखल आहेत. तहसील पोलीस ठाण्यात दोन गुन्हे दाखल आहेत. असे एकूण पाच गुन्हे दाखल आहेत. अकरा पोलीस ठाण्याच्या हद्दीत संचारबंदी लागू केलेली आहे. एंट्री पॉईंटवर नाकाबंदी या तहसील कोतवा तहसील पोलीस स्टेशन, कोतवाली, गणेशपेठ, पाचपावली, लकडगंज, शांतीनगर, सक्करदरा, नंदनवन, इमामवाडा, यशोधरा नगर, कपिल नगर या पोलीस ठाण्यांचा समावेश आहे. एस आर पी एफच्या पाच तुकड्या तैनात करण्यात आल्या आहेत. राज्याच्या पोलीस महासंचालकांनी सर्व सी पी एस पी यांची व्ही सी घेऊन राज्यभर कायदा सुव्यवस्था राखण्याच्या सूचना दिलेत, निर्देश दिलेले आहेत. आणि म्हणून झालेली घटना अतिशय गंभीर आहे. निष्पाप नागरिकांवर दगडफेक केली, त्यांच्या घरांवर दगडफेक केली, क्लिनिकवर दगडफेक केली. क्लिनिकमध्ये हॉस्पिटलमध्ये एक पाच वर्षाची मुलगी होती, तिच्यापर्यंत ते दंगेखोर पोचत होते, वाचली ती. त्या हॉस्पिटलमधले हिंदू देवदा देवतांचे फोटो जाळून टाकले आणि पोलिसांवर देखील हल्ला करण्याची मजल या समाजकंटकांनी केलेली आहे. खरं म्हणजे पोलिसांवर हल्ला केला आहे, निष्पाप नागरिकांवर हल्ला केला आहे, त्यांना कुठल्याही परिस्थितीमध्ये सोडलं जाणार नाही, त्यांच्यावर कठोर कडक कारवाई केली जाईल. या बाबतीमध्ये पोलीस तपास करतायत आणि पोलीस अशा प्रकारच्या घटनांना पूर्णपणे आळा घालणं आणि कायदा सुव्यवस्था राखणं यासाठी आपण सगळ्यांनीच त्याला सहकार्य केलं पाहिजे. राज्यातली कायदा सुव्यवस्था अबाब अबाधित राहिली पाहिजे यासाठी आपण सगळ्यांनीच पोलिसांनाही सहकार्य केलं पाहिजे. आणि काही लोक यामध्ये शेवटी आपलं महाराष्ट्र हे पुरोगामी राज्य आहे, सर्व धर्म एकत्र येऊन काम करतायत आणि या राज्याच्या विकासामध्ये सौहार्दाचं वातावरण आहे. परंतु गेल्या काही दिवसामध्ये ज्या काही आता ही अफवा सोशल मीडियामध्येच कुणीतरी सोडली आणि या अफवांचे काही बळी ठरून या ठिकाणी अशा प्रकारच्या दुर्दैवी घटना घडतायत. म्हणजे सकाळी एक घटना घडली, तिथं पोलिसांनी मध्यस्थी केली, पोलिसांनी ते मिटवलं, दोन्ही समाजाला शांत केलं, शांतता प्रस्थापित झाली. पुन्हा आठ वाजता संध्याकाळी साडेआठ वाजता दोन पाच हजाराचा जमाव जमला, दोन पाच हजाराचा जमाव जमला आणि त्यांनी डायरेक्ट दगडफेक सुरू केली, तलवारी आणल्या, त्याच्यामध्ये पोलिसांवर हल्ले झाले, पेट्रोल बॉम्ब आणले. हे सगळं पेट्रोल बॉम्ब आणि ह्या सगळ्या गोष्टी अशा एकाएक येत नसतात. त्यामुळे हा पूर्णपणे एक नियोजनबद्ध पूर्वनियोजित अशा प्रकारचा कट करून हा हल्ला झाला. ही दुर्दैवी घटना आहे. खरं म्हणजे मगाशी म्हणाले आपल्या आमदार, नागपूर हे शांतताप्रिय शहर आहे आणि त्या शहरामध्ये अशा प्रकारचं गालबोट लावणं हे देखील अतिशय दुर्दैवी आहे. आणि त्या ठिकाणी मी देखील माहिती घेतली, मी देखील पोलिसांशी बोललो, कमिशनरशी बोललो, अधिक आणि दुसऱ्या तिथल्या लोकांच्याशी बोललो. त्या ठिकाणी देखील पोलिसांच्या गाड्यांवर हल्ले केले, फायर ब्रिगेडची गाडी आली ती देखील जाळून टाकली. त्यामध्ये एका ठिकाणी दर दिवशी शंभर दीडशे बाईक उभ्या असतात, मोटरसायकल पार्क असतात, पण नताभाऊ तिथे एकही गाडी नव्हती त्यांची पार्किंग. म्हणजे पूर्णपणे पूर्वनियोजित हा प्र असा प्रकारचा एक समाजकंटकाने त्या दिवशी कालचा जो आहे तो कट केलेला आहे. आणि म्हणून या संपूर्ण ह्याच्यामध्ये चिटणीस पार्क, हंसा हंसापुरी, मोमिनपुरा, महाल या भागामधला हा सगळा प्रकार आहे. आणि यामध्ये खऱ्या अर्थाने तिथल्या काही महिलांची देखील आपण टी व्हीमध्ये देखील मुलाखत पाहिली असेल आणि खऱ्या अर्थाने त्या भागामध्ये अतिशय दंगल सदृश्य असं पर-, परिस्थिती निर्माण झाली होती. लोक जीव मुठीत घेऊन तिथे राह थांबले होते आणि पोलीस आल्यानंतर पोलिसांवर देखील ज्या प्रकारचा हल्ला केला तो हल्ला अतिशय दुर्दैवी होता. खरं म्हणजे पोलीस हे कायद्याचे रक्षण करते आहेत. ऊन, वारा, पाऊस कधी काही पाहत नाहीत. त्यांना सण, वार, उत्सव काही नसतात आणि ते आपल्या जीवाची बाजी लावून तिथे कायदा सुव्यवस्था आणि लोकांचं, नागरिकांचं रक्षण करायला उभे असतात. पण पोलिसांवरच जेव्हा सोडा बाटल्या, तलवारी, दगडविटा, पेट्रोल बॉम्ब हे टाकण्याचं जेव्हा धाडस लोक करू लागतात तेव्हा मग या लोकांच्या बाबतीमध्ये देखील हे लोक कोण आहेत, कुणाचे समर्थक आहेत याचा देखील विचार करण्याची आवश्यकता आहे. सभापती महोदय, गेल्या काही दिवसामध्ये आता अंबादास दानवे म्हणाले की काही लोक जे आहे त्याच्याबद्दल अफवा करतायत, पण मला एक सांगायचं आहे, मला एक विचारायचं आहे, हा औरंगजेब लागतो कोण? हा कोणाचा कोण आहे? हा औरंगजेब या महाराष्ट्राचा घास घ्यायला आला. औरंगजेब हा देशावरचा आक्रमक आहे, त्याने लुटारू आहे आणि त्यामुळे तो औरंगजेब हा औरंग्या लुटारू आहे अंबादास. आणि खऱ्या अर्थाने सभापती महोदय, तो जेव्हा आला त्यावेळेस हिंदू देवतांची मंदिरं मोडून तोडून टाकली. कुणी त्याला म्हणाला खाली कुशल प्रशासक होय, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांची आणि त्याची बरोबरी केली होती. त्यावेळेस खालच्या सभागृहातल्या अबू आझीम आझमीला मी बरोबर त्याला उत्तर दिलं. दुसऱ्यांदा त्यांनी शंभूराज आणि संभाजीराजे आणि छत्रपती आपले हा औरंगजेब याची बरोबरी केली. म्हणाला कुशल प्रशासक आहे, चांगला प्रशासक आहे, त्यांनी हे केलं ते केलं. अरे असं बोलताना लाज तरी वाटली पाहिजे. हा खऱ्या अर्थाने हा आपल्या स्वराज्यावर चाल करून आलेला, स्वराज्याचा घास घ्यायला आलेला हा औरंग्या, हा मंदिरं तोडली त्यांनी, आया अब्रूंची लखतर हे केली, आया बहिणींची अब्रू लुटली, संभ संभाजीराजे सापडत नव्हते, त्यांना निष्पाप लोकांचे बळी घेतले, रक्ताचे पाट वाहिले. आणि अशा या औरंग्याचं उदात्तीकरण करणं काय? आणि म्हणून या ठिकाणी याचं उदात्तीकरण थांबावं. जे लोक आज मागणी करतायत, जे आज जे लोक जे लोक मागणी करतायत, मग ते विश्व हिंदू परिषद असेल, कोणी असतील, यांची मागणी चुकीची आहे का? बिलकुल नाही. आणि म्हणून आतापर्यंतच्या इतिहासामध्ये अनेक देशांनी जे जे आक्रमणकारी होते त्यांच्या खुणा पुसून टाकल्या आणि जे ज्यांनी शौर्य गाजवलं त्यांच्या खुणा ज्या आहेत या तिथून ऊर्जा आणि प्रेरणा घेण्यासाठी ठेवल्या. आपल्या ब्रिटिश सरकारच्या काळात इथं ब्रिटिशचं स्टेशनचं आपण व्हिक्टोरिया टर्मिनस होतं त्याचं छत्रपती शिवाजी महाराज केलं. या ठिकाणी एअरपोर्टचं नाव बदली केलं, आपण काळा घोडा काढला, आपण किंग एडवर्डचा पुतळा काढला. मग हे जर आहे तर संभाजीनगर आपण केलं, अहिल्यानगर आपण केलं, आपण हे धाराशिव केलं, आपण हे सगळं केलं. आणि मग मला एक सांगा, खऱ्या अर्थाने या ठिकाणी जेव्हा हा ज्यांनी शंभू राजांचा अनन्वित छळ केला, ज्यांनी त्यांची नखं कापली, खेचली, त्यांनी त्यांची चामडी सोलली, त्याच्यावर उकळतं तेल टाकलं, ती मीठ चोळलं, डोळे लाल लाल शिगांनी ज्या त्यांनी फोडले, जीभ कापली, अशा शंभूराजांचा अपमान अत्याचार करून धर्म बदलत नाही म्हणून बलिदान त्यांनी दिलं आणि त्यांचे तुकडे तुकडे केले. आणि आणि असं केल्यानंतर काही लोक म्हणतात, काही लोकांनी ते काय काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष त्यांनी देवेंद्र फडणवीस आणि औरंगजेबाची तुलना केली, म्हणाले क्रूर प्रशासक आहे काय? अरे कुठला क्रूरपणा त्यांना दिसला त्यांच्यामधला? त्यांचा काय, त्यांचे काय डोळे काढले का? त्यांचे काय जीभ काढली का? त्यांचे काय कातडी सोलली का? त्यांचे काय नख कापले? काय केलं? अरे काय बोलायचं, कोणाची तुलना कोणी करायची? आणि म्हणून माझं सभापती महोदय एवढंच म्हणणं आहे की या ठिकाणी जे औरंग्याचं उदात्तीकरण करतायत ते थांबलं पाहिजे आणि ज्यांनी उदात्तीकरण खाली केलं त्यांना निलंबित करण्याचं काम केलंय सरकारने, त्यांच्यावर गुन्हा दाखल केलाय. आणि खऱ्या अर्थाने यामध्ये औरंगजेबाने तुमचा पण छळ झालाय का? आणि सभापती महोदय सभापती महोदय सभा सभापती महोदय यामध्ये सभापती महोदय नाही नाही तुमचं झालंय काय संभाजी महाराजांसारखं?
आपण बोला.
तुमचे काय नाही संभाजी संभाजी महाराजांनी दोन हजार दोन हजार एकोणीस मध्ये, ओ आता मी सांगतो ऐका, मी सांगू ऐकता ऐका, दोन हजार एकोणीस ला दोन, अरे तुमच्याकडे काय हिंमत आहे, तुमच्याकडे काय हिंमत आहे? अरे तुम्ही तुमच्याकडे काय हिंमत आहे, तुमच्याकडे काय हिंमत आहे?
बसा परब साहेब, जरा जागेवर बसा. बसा बसा, आपण
अरे खुर्चीसाठी मला बोलू द्या.
मागचे जरा बसा. चला बोला.
बाळासाहेबांचं बाळासाहेबांचे विचार सोडले, खुर्चीसाठी औरंगजेबाचे विचार धरले आणि खुर्ची मिळवली यांनी. आणि म्हणून या सरकारमध्ये तुम्हाला या हिंदुत्वावर बोलण्याचा अधिकार नाहीये. आणि म्हणून बाळासाहेबांचे ज्यांनी विचार सोडले खुर्चीसाठी तुम्ही दोन हजार एकोणीस मध्ये सत्ता मिळवली, काँग्रेस बरोबर जाऊन तुम्ही काँग्रेसमध्ये जाऊन सत्ता मिळवली आणि बाळासाहेबांचे विचार सोडले, औरंगजेबाचे विचार स्वीकारले आणि म्हणून तुम्हाला बोलायचा अधिकार काय? अरे तुम्ही यांना आतमध्ये घालणार होते या लोकांना.
सभागृह नेते बोलतात, आपण जरा बसा खाली सगळे, बाकी
अंबादास ऐका ऐका, अंबादास ऐका, अरे यांना मी सांगतो, अरे हे जाऊन हे जाऊन हे जा हे गेले होते तिकडे, हे गेले होते, हे गेले होते, लोटांगण घालून आले, लोटांगण घालून आले आणि म्हणाले मला वाचवा, मला वाचवा, आणि पुन्हा पलटी मारली, पुन्हा पलटी मारली. आणि म्हणून यांचे प्रमुख पण गेले, यांचे प्रमुख पण गेले आणि तिकडं म्हणाले आम्ही युती सरकार स्थापन करू, इकडं आल्यावर पलटी मारली. आणि या बीजेपीच्या देवेंद्र फडणवीस, ए देवेंद्र फडणवीस, गिरीश महाजन, प्रवीण दरेकर, आशिष शेलार या चार लोकांना जेलमध्ये टाकणार होते. जेलमध्ये टाकून महाविकास आघाडी सरकारमध्ये भारतीय जनता पक्षाचे आमदार घेणार होते. त्यावेळेस मी यांचा डाव मोडला, यांचा टांगा पलटी करून टाकला, यांचा टांगा पलटी केला आणि महायुतीचं सरकार आणलं.
बसा जरा,
महायुतीचं सरकार. बसा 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 बसा.
बसा, आपण खाली बसा जरा.
औरंगजेबी विचार तुम्ही सोडा. औरंगजेबीचे और औरंगजेब, अरे तुम्ही, अरे तुम्हाला नोटीस आली, तुम्हाला नोटीस आल्यानंतर तुम्ही गेले.
परिणय फुके बसा, मंत्री महोदय खाली बसा, बसा आपण पराग साहेब खाली बसा, आपण जागेवर बसा जरा. मी आपल्याला, आपण जागेवर बसा,
हे एक मिनिट, तुम्ही बसा खाली, तुम्ही बसा,
आपण बोला, बसा ना जरा. आपण का उभे आहेत, आपण का उभे आहेत, बसा ना जरा. आपण हेमंत पाटील जरा खाली बसा, गिरीश महाजन, गिरीश महाजन आपण खाली बसा, परिणय फुके खाली बसा, हेमंत पाटील खाली बसा, आपण बसा जरा, सगळे खाली बसला ऐकतात.
तुम्ही बसा. तुम्हाला अरे
उपमुख्यमंत्री सरकारची भूमिका टू एटी नाईनच्या अनुषंगाने आपल्याला देत आहेत. मला वाटतं की त्यांचं बोलणं कंप्लीट झाल्याच्या नंतर आपण पुढे जाऊया, परंतु शासनाची भूमिका आपल्या टू एटी नाईनच्या अनुषंगाने जर बोलले असतील तर आपलं नाव घेतलं नाही, आपण कोणत्या मुद्दे बोलला?
तुम्ही अरे सत्तेसाठी हे लाचार झाले. सत्ता सत्ता मिळावी म्हणून तुम्ही बाळासाहेबांनी ज्या काँग्रेसला लांब ठेवलं त्या काँग्रेस बरोबर बसले.
बसा ना, आपण जरा बसा ना खाली.
औरंगजेबी विचार तुम्ही घेतले, बाळासाहेबांचे विचार सोडले, शिवाजी महाराजांचे विचार सोडले अरे तुम्ही काय शंभूराज. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, आणि या एकनाथ शिंदेने धाडस केलं, शिवसेना वाचवली, धनुष्यबाण वाचवला, म्हणून ऐंशी पैकी साठ जागा आल्या. तुम्ही शंभर लढवल्या, वीसच जागा आल्या तुमच्या, बरोबर. आणि म्हणून तुम्हाला जनतेने धडा शिकवलेला आहे, जनतेने धडा तुम्हाला शिकवलाय, जनतेने तुमची जागा दाखवली आहे,
आपण जरा बसा, आपण बसा खाली. विरोधी पक्षनेते आपण जरा बसा
जनतेने तुमची जागा दाखवली आहे.
बसा.
आणि तुमच्यात हिंमत असेल तर सांगा,
मला वाटतं त्यांचं उत्तर सुरू. आपण ज्या जो ज्या वेळेस आपण असं करणार, टॉर्चर करणार, त्यावेळेस आपण भाषणामध्ये व्यत्यय येत असताना दोन्ही बाजूच्या सदस्यांनी असं उभं राहणं योग्य नाहीये.
औरंग लोकसभेच्या निवडणुकीत लोकसभेच्या निवडणुकीमध्ये याकूब मेमन याकूब मेमन याची कबर सजवली.
त्यामुळं आपण आपण जरा जागेवर बसा.
तुम्ही लोकसभेच्या निवडणुकीत पाकिस्तानचे झेंडे नाचवले, तुम्हाला लाज वाटली पाहिजे.
मंत्री महोदय आपण खाली बसा. गिरीश महाजन साहेब खाली बसा. आपण गिरीश महाजन खाली बसा.
अरे हिंदुत्वाचं नाव घ्यायला लाज वाटली पाहिजे. आणि म्हणून या एकनाथ शिंदेने धाडस केलं, हिंदुत्वाचं सरकार आणलं, हिंदुत्वाचं सरकार, बाळासाहेबांच्या विचारांचं सरकार आणलं. अडीच वर्ष आम्ही महायुतीचा कारभार केला, अडीच वर्ष महायुतीचं सरकारने काम केलं, म्हणून तुमचं विरोधी पक्ष नेता पण गेलं. अरे तुमचं काही गेलं. आणि तुम्ही तुम्हाला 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 नाही तुम्हाला तुम्हाला जेव्हा अरे एक एक अंदर की बात है. सभापती महोदय, मला मला एक एक गोष्ट बोलायला सांगा.
बोला बोला, आपण शॉर्टकट कर जरा.
सभापती महोदय, यांचे प्रमुख पण मोदी साहेबांना जाऊन भेटले.
नागपूरच्या विषयावर बोला आपण.
मला मला माफ करा, मोदी साहेबांना भेटले, मला म्हणाले आम्ही पुन्हा येतो, पुन्हा येतो, इकडे येऊन पलटी मारली. तुम्ही पण गेले होते, तुम्ही पण गेले होते. तुम्हाला जेव्हा नोटीस आली तेव्हा तुम्ही गेले होते, तुम्ही गेले होते आणि तुम्ही म्हणाले मला याच्यातून सोडवा. नंतर सुटल्यावर सुटल्यावर तुम्ही पलटी मारली. ही मला गोष्ट माहित आहे, मला माहित आहे. आणि म्हणून म्हणून सांगतो तुम्हाला, आम्ही जे केलं ते खुलेआम केलं, आम्ही जे केलं खुलेआम केलं, आम्ही लपून छपून गेलो नाही. जे केलं, जेव्हा शिवसेना धोक्यात आली, धनुष्यबाण धोक्यात आला, बाळासाहेबांचे विचार धोक्यात आले, हिंदुत्व धोक्यात आलं, तुम्ही औरंगजेबी विचार स्वीकारले, त्यावेळेस आम्ही आम्ही सरकार पलटी केलं. तुमचा तुमचा टांगा पलटी करून टाकला, तुमचा टांगा पलटी केला. अरे शेर का अरे त्याला वाघाचं हे करायला हे करायला वाघाचं काळीज लागतं, वाघाचं काळीज लागतं. अरे लांडगा वाघाचं कांदड पाकून, एक मिनिट एक मिनिट, लांडगा वाघाचं कातड पांघरून वाघ होऊ शकत नाही. याला वाघाचं काळीज लागतं. ए शेर का बच्चा है, शेर का बच्चा, खुलेआम किया. हिम्मत है, हिम्मत है तुम्हारे में? अरे जनता ने तुम्हारे को दिखाई दिया, जनता ने दिखाया, तुम्हारी जगह दिखा दी. तुम्हाला विधानसभेच्या जागा शंभर लढवल्या, वीस जिंकल्या. या पठ्ठ्याने ऐंशी लढवल्या, साठ जिंकल्या, साठ जिंकल्या. अरे तुम्ही काय लढवणार? तुम्हाला भूमिका बदलली. यांनी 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 शिवाजी महाराजांची भूमिका बदलली, बाळासाहेबांची भूमिका बदलली. तुम्ही हिंदुत्वाचे विचार सोडले म्हणून घर का ना घाट का झाले, घर का ना घाट का, इधर कभी नहीं उधर कभी नहीं. आणि म्हणून परब साहेब, तुमचा इतिहास मला माहित आहे, मला बोलायला लावू नका, मला बोलायला लावू नका. मी बोलत नाही, मी कधीही कमरेच्या खाली वार करत नाही. मला सगळं माहित आहे, अंडी पिल्ली सगळी माहित आहे, कोण कुठे गेला, कशाला गेला हेही मला माहित आहे. हा एकनाथ शिंदे ज्यांनी केलं, खुले आम केलं, खुले आम. मी मी तुमच्या पक्षप्रमुखांना सांगितलं होतं, तुम्ही आता शिवसेना आणि भाजप युती करा, मी मुख्यमंत्री होणार होतो. पाच वेळा सांगितलं. का मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीमध्ये एवढा मोह झाला? का झाला, का झाला? जे बाळासाहेबांनी सांगितलं होतं करू नका, काँग्रेस बरोबर जाऊ नका, तुम्ही का गेले? मोहापायी, सत्तेसाठी. मग मोह कोणाचा? अरे आम्ही तर सत्तेवर लात मारली, आम्ही तर मंत्रीपद सोडलं आठ लोकांनी. तुम्ही सोडणार का मंत्रीपद? आम्ही मंत्रीपद सोडलं आठ मंत्र्यांनी. आम्हाला काय माहित होतं की आम्ही काय होणार आहे आमचं? आणि म्हणून आम्ही एकतर लढून जिंकू किंवा एकतर लढून शहीद होऊ असा म्हणून आम्ही लढलो. तुम्ही आम्हाला काय सांगताय? आणि म्हणून परब साहेब, तुम्हाला तुमचा माझा काय वाद नाहीये, पण तुम्ही एकच आहे, जे बोलाल की तुम्ही नोटीसला जाऊ घाबरून पळाले, हे पळाले, ते पळाले, आतलं मला सगळं माहित आहे. कुणाची नोटीस थांबवायला काय काय केलं सगळं मला माहित आहे, त्याच्यावर तुम्ही जाऊ नका. तुम्ही फक्त बघा, मी तुम्हाला काय म्हणालो नाही, सभागृहामध्ये सभागृहामध्ये तुम्ही देखील काहीतरी बोलला होता असं मी बोललो. काय, कशावर? छळ छळ छळ.
छळ झाला. तर तुम्ही इथं बोलले होते ना
बसून बोलू नका, बसून बोलू नका.
संभाजी राजे, तुम्हा संभाजी राजे, मी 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 काँग्रेस प्रदेशाध्यक्ष आणि देवेंद्र फडणवीसांच्या बद्दल बोललो की त्यांनी म्हणाले की औरंगजेबासारखा क्रूर प्रशासक मुख्यमंत्री आहेत. मी त्याच्यावर सुरू केलं ते म्हणजे मी बोललो त्यांचे काय डोळे काढले, त्यांचे काय जीभ छाटली, त्यांची काय नखं उपटली, त्यांची काय कातडी सोलली, काय केलं देवेंद्र फडणवीसांनी फडणवीसांनी मुख्यमंत्र्यांनी काय केलं, सोलायला पाहिजे होती. आणि मग मी म्हणालो आणखी कोणाचा तुमचाही छळ झाला. तुम्ही जेव्हा उठायला उभे राहिले तेव्हा मी बोललो तुमचाही छळ झालाय का? तुम्ही तुम्ही जेव्हा असं नाही, तुम्ही जेव्हा उठायला बोलायला उभे राहिले त्यामुळे मी सांगतो, तुमचं नाव नाही घेतलं मी, मी बघा.
नाही नाही, कलकुट करा, कलकुट करा.
आणि म्हणून म्हणून मी सांगतो मी जे करतो.
झालं झालं आता तुम्ही खाली बसा. गिरीश महाजन खाली बसा, प्रसाद लाड खाली बसा.
हा सभापती महोदय, मला कोणाच्या बद्दल काही कधीही मला जोपर्यंत कोणी डिवचत नाही तोपर्यंत मी कुणाची कळ काढत नाही. परंतु मला मात्र डिवचल्यानंतर माझ्या मला माझ्या अस्तित्वाला जर कोणी चॅलेंज केला तर मी जे आहे सभापती महोदय खुलेआम करतो, कधी लपून छपून मी काय केलेलं नाही. जे केलं ते दुनियाने बघितलं, जे बघ एका राज्याने नाही, देशाने नाही, जगातल्या तेहतीस देशाने त्याची नोंद घेतली. कोण आहे एकनाथ शिंदे? मी तर बोललो एक मी छोटा कार्यकर्ता आहे, बाळासाहेबांचा कार्यकर्ता, आनंद दिघे साहेबांचा शिवसैनिक आहे. पण जेव्हा मला तुम्ही हलक्यात घेतलं त्यावेळेस मग मी केलंय. आणि म्हणून मला म्हणून सचिन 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 भाऊ तुम्हालाही बरंच काय माहित आहे, तुम्ही शांत राहा. आणि म्हणून मिलिंदला काय हा नाही नाही हे बघा, मी एक विचारधारा ठरवलेली आहे, हिंदुत्वाची विचारधारा. आमच्या दोन्ही पक्षाची विचारधारा एकच आहे. आमच्यामध्ये कधीही सत्तेसाठी हा एकनाथ शिंदे आपापलेला नाही. तेव्हाही मी जे केलं ते खुर्चीसाठी नाही केलं सचिन भाऊ. त्यावेळेस मलाही माहीत नव्हतं की मी मुख्यमंत्री होईल. आताही तुम्हाला माहीत आहे की यावेळेस देखील मी स्वतः आदरणीय प्रधानमंत्री महोदयांना फोन करून सांगितलं, तुम्ही निर्णय घ्या, एकनाथ शिंदे तुमच्या बरोबर आहे.
अमित भाईंना मी सांगितलं, मी खुर्चीसाठी नाही हो, खुर्ची शोधत नाही मी. खुर्चीच्या मागे बसलेला माणूस, त्याचे प्रश्न, त्याचं दुःख आणि अडचणी समजून घेणारा एकनाथ शिंदे आहे, खुर्ची शोधणारा नाही. आणि म्हणून मी राजकीय नाही आहे, मी हार्डकोर पॉलिटिशियन नाही आहे, मी समाजकारणी आहे, मी एक सर्वसामान्य माणूस आहे. म्हणून मी कधी कोणाच्या वाटेला जात नाही. मला मी इथे बोललो, इथे विसरून जातो, मनामध्ये मी कधी गुस्सा ठेवत नाही, नाहीतर मी मुख्यमंत्री झालो नसतो. आणि म्हणून मी एवढंच आपल्याला सांगतो की सभापती महोदय, नागपूरची घटना, नागपूरची झालेली घटना जी आहे, औरंगजेबाचं उदात्तीकरण कुणी करता कामा नये. औरंगजेब हा आपल्या राज्याला लागलेला कलंक आहे आणि म्हणून अमेरिकेने देखील तालिबानला, तालिबान का कोण तो, त्याला त्याला त्याचा थडगा आणि कबर होऊ नये म्हणून ओसामा त्याला समुद्रात टाकला होता, बुडाला, म्हणजे त्याचं होऊ नये. आता हे आता हे कबर बिबर जी आहे ही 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 कोणाच्या काळातली राहिली आहे? ही काँग्रेसच्या काळात. काँग्रेसनी केलं ते, काँग्रेसने त्यांना संरक्षित केलं. अरे तेव्हा, अरे भाई, तेव्हा सरकार कोणाचं होतं स्वातंत्र्यानंतर? म्हणून तुम्हाला सांगतो मी, एक लक्षात घ्या. आणि म्हणून म्हणून तुमच्या भाई, एक मिनिट, मला एवढंच आहे की उदात्तीकरण महाराष्ट्र सहन करणार नाही, औरंगजेबाचं उदात्तीकरण महाराष्ट्र सहन करणार नाही, एवढंच मी सांगतो. आणि काल झालेली नागपूरची घटना अतिशय दुर्दैवी आहे. ज्यांची मदल पोलिसांवर हल्ला करण्याची झालेली आहे त्यांना रोखठोक त्यांचा हिशोब केला जाईल आणि त्यांना माफ केलं माफ केलं जाणार नाही, एवढंच मी या ठिकाणी सांगतो. धन्यवाद.
नियम त्र्याण्णव अन्वये आज प्राप्त झालेल्या अकरा सूचना आहेत. मला वाटतं टू एटी नाईन वरून सरकारचं मत.